आगे बढ़ो, राजेश पाटील आगे बढ़ो.
VASAI VIKAS LIVE आपलं हार्दिक स्वागत. बहुजन विकास आघाडीचे लोकप्रिय आणि कर्तृत्ववान उमेदवार राजेश रघुनाथ पाटील यांनी कुडण, पाचमार्ग, दांडी, पोफरण, पास्थळ, साळवड या पालघर लोकसभा विभागात निवडणुकीच्या प्रचाराचा श्रीगणेशा मोठ्या उत्साहात केला. यावेळी मोठा जनसमुदाय लोटला होता. लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर, युवा आमदार क्षितिज ठाकूर, बोईसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाटील यांनी केलेल्या धडाकेबाज समाजोपयोगी कामामुळे, जनकल्याणच्या कामामुळे प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. प्रचारात आमदार राजेश पाटील यांच्यासोबत माजी मंत्री तथा समाज कल्याण सभापती मनीषाताई निमकर, पालघर तालुका अध्यक्ष प्रभाकर पाटील, पंचायत समिती सदस्य अनिल रावते, युवती अध्यक्षा धनश्री रेवणकर, युवा कार्याध्यक्ष रुपेश पाटील, पंचायत समिती सदस्य अनिल काठे, बहुजन विकास आघाडीचे भूषण बांदिवडेकर, मोहन म्हात्रे, कुडण ग्रामपंचायत सदस्य निकिता पाटील, शालिनी मेनंद, भागेश घरत, गिरिजेश सिंह, विभागातील सर्व बहुजन विकास आघाडीचे पदाधिकारी, युवा कार्यकर्ते तसेच महिला कार्यकर्त्या व मान्यवर उपस्थित होते. गावपाड्यातून व शहरातून बहुजन विकास आघाडीच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून प्रचारात महिला, पुरुष तसेच वयस्क मंडळी आपणहून सहभागात घेत आहेत. यावेळी पालघर लोकसभेवर बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील यांना एक दिलाने व भरघोस मताने विजयी करणार असा विश्वास मतदार राजाकडून व्यक्त होताना दिसत होता. लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा आणि जाहिरात व प्रसिद्धीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधावा. धन्यवाद.